नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरण कंपनीमार्फत जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो सात दोन हजार तेवीस अँड झिरो एक दोन हजार चोवीस संदर्भाची. तर यामध्ये जे आहे सिलेक्ट लिस्ट जे आहे graduate engineer trainee distribution म्हणजे इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल डायरेक्ट रिक्रुटमेंट, तसेच graduate engineer trainee डिस्ट्रीब्युशनसाठी इंटरनल ज्या जागा होत्या तर त्या संदर्भात जे आहे निवड यादी क्रमांक दोन जी आहे ही महावितरणने जाहीर केलेली आहे. तर या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला ही लिस्ट डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात सविस्तर अशी माहिती. तर येथे तुम्ही बघू शकता and advertisement number zero seven दोन हजार तेवीस अँड झिरो वन दोन हजार चोवीसवर publish for filling in the post of graduate engineer trainee electrical आणि सिव्हिलच्या जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यानुसार मुद्दा क्रमांक दोनमध्ये त्यांनी एक्सप्लेन केला आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जे आहे यासाठीची एक्झामिनेशन जे आहे ही I B P एसमार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. यानुसार पहिली निवड यादी जी आहे ही दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे आहे ही जाहीर करण्यात आलेली होती आणि त्यानुसार जे आहे जानेवारी महिन्यामध्ये जे आहे कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे हे करण्यात आलेलं होतं. तर याच अनुषंगाने जे काही व्हॅकन्सीज होत्या त्यानुसार जे आहे second batch of select list जे आहे ही त्यांनी आज जाहीर केलेली होती दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी. त्यानुसार सिलेक्शन क्रायटेरियानुसार जे आहे ही निवड यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. अशा प्रकारे ते दिलेलं आहे. सिलेक्ट लिस्टच्या कॅन्डिडेटला जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये एस सी बी सी कॅटेगरीचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्या त्यांचा जे काही निवड आहे ही कोर्टाच्या निर्णयावरती अवलंबून राहील, अशा प्रकारचा उल्लेख इथे मुद्दा क्रमांक सातमध्ये त्यांनी केलेला आहे. आणि यामध्ये जे आहे आणखी मुद्दा क्रमांक आठमध्ये सुद्धा एक कोर्ट केसचं जे आहे त्यांनी रेफरन्स दिलेला आहे, तर ते तुम्ही येथे रीड करू शकता. तर आता आपण येथे बघू शकता सिलेक्ट लिस्ट आहे. तर येथे ॲडव्हर्टाइजमेंट नंबरनुसार जे आहे तुम्ही कॅन्डिडेटचे नावं यामध्ये चेक करू शकता, त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि त्यांनी कोणत्या कॅटेगरीमध्ये अप्लाय केलं होतं, सिलेक्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये झालं आहे आणि रिझर्वेशन अंडर कोणत्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं आहे, तर त्याची माहिती ते दिलेली आहे. जे काही कॅन्डिडेट्स यामध्ये सिलेक्ट झालेले आहे त्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये आपण चांगली सेवा जी आहे ही महावितरणमध्ये द्यावी. त्यानंतर येथे जे आहे येथे तुम्ही लिस्ट बघू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो वन दोन हजार चोवीसची यामध्ये जे काही सिव्हिलची लिस्ट आहे हे सुद्धा जाहीर केलेली आहे. सात कॅन्डिडेट यामध्ये सिलेक्ट करण्यात आलेले आहे सेकंड बॅचसाठी.
आणि पान नंबर सातवरती जी लिस्ट आहे कॅन्डिडेटची, हे महावितरणचे इंटरनल एम्प्लॉईज आहे त्यांची ही लिस्ट आहे. तर यामध्ये बारा कॅन्डिडेट्स आहे. तर अशा प्रकारे जे आहे सात पानाची ही लिस्ट होती. हे एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो महावितरण संदर्भाची. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो एक अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.